श्री स्वामी समर्थ. काय आहे श्रावण महिन्यातील जिवंतिका पूजनाचे महत्त्व? संततीचे आयुष्य वाढविणारे जिवंतिका पूजन, जिवंतिका व्रताचे महत्त्व आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जीविती पूजा करण्याची फार पूर्वीपासूनची प्रथा आहे. आजही अनेक ग्रामीण भागात आणि निमशहरी भागात जीविती पूजन केले जाते. मात्र शहरात ही पद्धत हळूहळू नामशेष होत असल्याचे पाहायला मिळत आहे. ही पूजा संतती रक्षणासाठी केली जात असल्यामुळे या पूजेला श्रावणात अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. जर तुम्हाला देखील जिवंतिका पूजन म्हणजे नेमकं काय हे माहीत नसेल तर त्याबाबत आपण आता सविस्तर माहिती पाहूया. जीवती पूजा संतती रक्षणासाठी केली जात असल्यामुळे या पूजेला श्रावणात अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवसाचे काही ना काही महत्त्व आहे. या महिन्यात येणारा प्रत्येक वार वेगवेगळ्या देवाला समर्पित आहे. तसं पाहिलं तर हिंदू धर्मात श्रावण महिन्यात लोक भगवान शंकराची उपासना करतात, श्रावणी सोमवारचे व्रत करतात. त्याचप्रमाणे मंगळवारी मंगळागौरीचे व्रत केले जातात. अशाच प्रकारे श्रावण महिन्यातील शुक्रवारी देखील एक विशेष व्रत केले जाते. ते व्रत म्हणजे जीवती पूजन. श्रावणी सोमवार, मंगळवार, बुध आणि बृहस्पती पूजनानंतर येणाऱ्या श्रावणी शुक्रवारी जरा जिवंतिका पूजन केले जाते. यालाच काही ठिकाणी जीवती पूजन असे देखील म्हणतात. थोडक्यात काय तर मंगळागौरीनंतर येणाऱ्या श्रावणी शुक्रवारी जीवितीचे पूजन होते. जीविती पूजा करण्याची फार पूर्वीपासूनचीच प्रथा आहे. आजही अनेक ग्रामीण भागात आणि निमशहरी भागात जीविती पूजन केले जाते. मात्र शहरात ही पद्धत हळूहळू नामशेष होत असल्याचे पाहायला मिळत आहे. ही पूजा संतती रक्षणासाठी केली जात असल्यामुळे या पूजेला श्रावणात अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. जर तुम्हाला देखील जीवितिका जिवंतिका पूजन ने म्हणजे नेमके काय हे माहीत नसेल तर त्याबाबत आता सविस्तर माहिती या व्हिडिओमार्फत जाणून घ्या. काय आहे जीविती पूजन? जरा आणि जिवंतिका देवीची पूजा या दिवशी केली जाते. ही पूजा प्रत्येक श्रावणी शुक्रवारी केली जाते. यंदा श्रावण महिना दिनांक पंचवीस जुलै म्हणजेच पासून सुरू झाल्यामुळे येत्या शुक्रवारी म्हणजेच श्रावण शुक्ल पंचमीला येणाऱ्या नागपंचमीला जीविती पूजन केले जाणार आहे. या दिवशी जीवितीच्या प्रतिमे प्रतिमेचं पूजन केलं जातं. याला जरा जिवंतिका पूजन असे म्हणतात. जीविती पूजनाचे काय आहे महत्त्व?
जरा जिवंतिका प्रतिमेचे पूजन संतती संरक्षणासाठी केले जात असल्यामुळे ही पूजा मातृशक्तीकडून केली जाते. या दिवशी आपल्या अपत्यांच्या दीर्घायुष्याची आणि मंगलतेची प्रार्थना केली जाते. जरा म्हणजे म्हातारपण आणि जीवितिका जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हणजेच माणसाला दीर्घ आयुष्य देणारी अशी देवता. पुराणात असलेल्या सप्त मातृ मातृकापैकी या दोन देवता आहेत. जरा जिवंतिका याबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर ती तुम्हाला स्कंद पुराणात मिळू शकते. त्यात असे म्हटले आहे की पूर्वी पाच वर्षाच्या आतच मुलांचे मृत्यू होत असत. त्यामुळे आपल्या बाळांना दीर्घ आयुष्य लाभावे यासाठी जिवंतिका पूजन करण्यास सुरुवात केली जाई जाऊ लागली. म्हणून प्रत्येक माता आपल्या बाळाच्या दीर्घ आयुष्यासाठी ही पूजा दर श्रावणी शुक्रवारी न चुकता करतात. जिवंतिका प्रतिमेचे विशिष्ट वैशिष्ट्य. जिवंतिका पूजनाची प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेची केली प्रतिमेची गेली कित्येक वर्ष पूजन होत आले आहे. विशेष म्हणजे या प्रतिमेत आजही कोणताच बदल करण्यात आलेला नाही. या प्रतिमेत चार वेगवेगळ्या स्वतंत्र प्रतिमा आहेत. जिवती प्रतिमेत प्रथम नरसिंह, नंतर कालिया मर्दन करणारा भगवान श्रीकृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा आणि जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध आणि बृहस्पती म्हणजेच बुध आणि गुरु यांचा समावेश असतो. याच क्रमाने त्यांना पूजलंही जातं. जिवंतिका पूजन कसे केले जाते? तुमच्या लहान बालकांसाठी जर तुम्ही पूजा करू इच्छित असाल तर जिवती पूजन कसे करावे याबद्दलची माहिती जाणून घ्या. दर श्रावणी शुक्रवारी जीवितीची प्रतिमा असून असून कुळदेवीची आणि जीविती देवीची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया निर्जळी उपवास करतात. देवी जीवितीची पूजा करून तिच्याकडे बाळाच्या रक्षणासाठी पूजा केली जाते. या पूजेसाठी दुर्वा, फुले, आघाडाची पाने असणं आवश्यक मानले जाते. याची माळ करून ती जीवितीला वाहिली जातात. पुरणाचे दिवे करावे. पाच, सात, नऊ या विषम संख्येमध्ये हे दिवे असावेत. हे जीवती पुढे ठेवून साखर, चणे, फुटाणे यांचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी स्त्रियांनी लाल रंगाचे कपडे परिधान करावे. महिलांनी सुवासिनी महिलांना बोलावून त्यांना हळदी कुंकू लावावे. अशा पद्धतीने हा दिवस साजरा करावा. जीवितीची पूजा करून झाल्यावर मुलांना पाटावर बसून त्यांचे औक्षण करा. जर तुमची मुलं परदेशात किंवा तुमच्यापासून लांब असतील तर त्यांच्या रक्षणासाठी चारी दिशेला औक्षण करून अक्षता चारी दिशेला टाकाव्यात, म्हणजे त्यांचे औक्षण केल्यासारखे होईल.
श्रावण महिना म्हणजे व्रतवैकल्याचा महिना असेच म्हणायला हवे. श्रावणात जसा सोमवार महत्त्वाचा असतो त्याचप्रमाणे प्रत्येक शुक्रवारी जिवंतिका व्रत केले जाते. यंदा पंचवीस जुलै, एक आठ आणि पंधरा ऑगस्ट रोजी जरा जिवंतिका पूजन केले जाईल. जिवंतिका व्रतामागे एक महान आध्यात्मिक अभिप्राय दडलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया जिवंतिका व्रताचे महत्त्व आणि तुम्ही जिवंतिका व्रत करत असाल तर काय काळजी घ्यायला हवी. मंगळगौरीनंतर जो शुक्रवार येतो त्या शुक्रवारपासून जिवंतिका पूजन केले जाते. साधारण श्रावणातल्या चारही शुक्रवारी केले जाते. संतती संरक्षणार्थ ही पूजा केली जाते. त्यामुळेच या पूजेला श्रावण दोन हजार पंचवीसमध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हणजेच माणसाला दीर्घ आयुष्य देणारी अशी देवता. दीर्घ आयुष्य मिळावे यासाठी हिंदू धर्मीयांमध्ये ही पूजा केली जाते. श्रावणामध्ये स्त्रिया जिवंतिका पूजन करतात. जरा आणि जिवंतिका या दोन देवता असून पुराणात असलेल्या सप्त मातृकांपैकी या दोन आहेत. स्कंद पुराणात याबद्दलची माहिती देखील मिळते. वर्षानुवर्ष माता आपल्या बाळाच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा न चुकता करतात. एक. जिवंतिका सप्तकोशाचे प्रतीक. जिवंतिका या देवता म्हणजे अन्नमय, प्राणमय, वासनामय सहित मनोमय, ज्ञानमय, विज्ञानमय, कारणमय व आनंदमय असे सात कोश आहेत. हे सात कोश विकारग्रस्त होऊ न देणे हे खऱ्या अर्थाने जिवंतिका व्रत होय. कोशास अनुसरून जीवी जिवंतिकाची सातच संख्या ठेवण्यात आलेल्या आहेत. शिवाय मानवाच्या अर्भक, शिशु, बाल, पौगंड, तरुण, प्रौढ व वृद्ध अशा सात अवस्थाही येथे विचारात घेतलेल्या आहेत. या सात अवस्थातूनच जाणारा जीव दीर्घायू समजला जातो. त्यामुळे जिवंतिकाच्या चित्रात सप्तकोशाचे प्रतीक म्हणून सात माता व सात अवस्थांचे प्रतीक म्हणून सात बाळ बाळं दाखवलेली असतात. पूजा करताना हा नाममंत्र घेतात. पूजेच्या शेवटी मंत्रपुष्पावेली पुष्पमाळा अर्पण करून ती चित्रभोवती मांडली जाते. ही माला म्हणजे मानवी आयुष्याचे प्रतीक आहे. दोन. आयुष्याची दोरी घट्ट होण्यासाठी. आयुष्याची दोरी घट्ट होण्यासाठी जिवंतिकापासून आहे. जिवंतिका पूजन आहे हेच या कृतीतून सूचित होते. खरंच हे जाणून घेताना आपली हिंदू संस्कृती किती महान आहे याची आपल्याला प्रचिती येते. ज्यांच्यामुळे मानवी शरीराची धारणा होते त्या प्राण, अप अमा अपान, व्यान, उदान, समान या पंचप्राणाचे प्रतीक म्हणून पुराणाचे पाच दिवे करून जिवंतिकाची आरती केली जाते. या दिवशी कन्या आणि पुत्रांचे पूजन केले जाते. निरांजन ओवाळताना यंत्र मे बालको भवेत जिवंतिके तंत्र त्वया रक्षणीय. हे जिवंतिके, माझे बाळ जिथे असेल तिथे तू त्यांचे रक्षण कर, अशी प्रार्थना केली जाते. पूजनाच्या वेळी एखादे अपत्य उपस्थित नसेल तर त्याच्या नावाने त्या दिशेस अक्षता टाकून निरांजन ओवाळले जाते. पती पत्नीच्या दीर्घ आयुष्यासाठी जशी विविध आयुष्यवर्धक व्रते आहेत, तसे संतान आयुष्यवर्धक व्रते म्हणून जिवंतिका व्रत आहे. या व्रताच्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक व पुरणाच्या आरत्या याच जास्त महत्त्व आहे. भोजनाच्या वेळी पुरणाच्या आरत्या प्रसाद म्हणून खाल्ल्या जातात. तीन. जिवंतिका व्रत करणाऱ्या स्त्रियांनी खाली गोष्टी खालील गोष्टी लक्षात ठेवा. त्या दिवशी पिवळी साडी, कंचुकी, काकणे कांकणे परिधान करू नये. पिवळ्या रंगाच्या मंडप मंडपाखालून जाऊ नये. तांदळाची लोंब्या असलेले शेते ओलांडू नयेत. जलाशय ओलांडू नये. कारल्याची भाजी भक्षण करू नये असे संकेत आहेत. समवर्ण हा आरोग्याचे तर पीतवर्ण हा विकाराचे प्रतीक समजून वरील संकेत तयार केलेले आहेत. त्याचा मतितार्थ इतकाच की जिथे जीवन नाश धोका संभवतो अशी कृत्य करू नयेत. या व्रताच्या दिवशी सायंकाळी सुवासिनींना हळद कुंकू लावून दूध, साखर व साखर फुटाणे देतात. चार. जीवती कागदाचे विसर्जन. जिवंतिका जिवंतिकेचे चित्र असलेले विविध प्रकारचे कागद बाजारात मिळतात. सात जिवंतिका व त्यांची बाळे अशी चित्रे असलेला कागद जास्त संयुक्तिक आहेत. काही जण तो कागद कायमची फ्रेम करून ठेवतात, पण जिवंतिकाचे विसर्जन असल्यामुळे दरवर्षी नवीन कागद वापरणे प्रशस्त ठरते. ज्येष्ठ गौरीच्या विसर्जनाच्या वेळी जिवंतिकाचा कागद विसर्जन करण्याची प्रथा आहे. अशा प्रकारे आपण श्रावण महिन्यातील जिवंतिका पूजनाचे महत्त्व पाहिले. संततीचे आयुष्य वाढविणारे जिवंतिका पूजन आणि जिवंतिकाचे व्रताचे महत्त्व ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.